लदाखमध्ये माझे दीर आणि राजस्थानमध्ये माझे पती सध्या कार्यरत आहेत. आम्ही सर्व त्यांच्या फोनची वाट पाहतो आहे. एका सैनिकाची पत्नी होणं हे सोपं नसतं. कोमल गायकवाड. मी सैनिकाची पत्नी, सून, बहीण आणि वहिनी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या घरातील सात व्यक्ती लढत आहेत. गावातील हजारो व्यक्ती सीमेवर लढत आहेत. लदाखमध्ये माझे दीर आणि राजस्थानमध्ये माझे पती सध्या कार्यरत आहेत. आम्ही सर्व त्यांच्या फोनची वाट पाहतो आहोत. एका सैनिकाची पत्नी होणं एवढं सोपं नसल्याचं मत कोमल गायकवाड यांनी व्यक्त केलं आहे. पालकमंत्री शिरसाट यांनी भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी, तिरंग्याच्या मानासाठी, भारतीय सैनिकांना सलाम करण्यासाठी पक्षभेद, जातीभेद बाजूला ठेवून सर्व भारतीय एकत्र येऊया, मी येतोय तुम्ही या असं आवाहन शनिवारी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत क्रांती चौकात शहरातील हजारो देशप्रेमी कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी खासदार संदीपान भुमरे, खासदार भागवत कराड, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार प्रदीप जैस्वाल, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त प्रवीण पवार आदींसह सर्व पक्षाचे राजकीय पदाधिकारी, अधिकारी, शहीद जवानांचे कुटुंबीय, माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यावेळी बोलताना कराड म्हणाल्या की आपल्या मिसाईलने त्यांची शहरे उद्ध्वस्त केली, मात्र त्यांची मिसाईल हवेतच आपण नष्ट केली आणि हे नवीन भारत आहे. आम्ही सर्व भारतीय सैन्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी आपण इथे जमल्याचं कराड यांनी म्हटलंय. देशाचा वीरांना नमन, त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आपण एकत्र आल्याचं खासदार डॉक्टर काळे यांनी म्हटलंय. शहीद झालेल्या सैन्यातील वीरांच्या कुटुंबांना धीर देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. या काळात रक्त तुटवडा जाणवू नये यासाठी सगळ्यांनी रक्तदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय. शहराची सुरक्षितता राखण्यासाठी उपाययोजना आपण करत आहोत, नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी केलं आहे.
आठ जण सीमेवर लढतायत आणि ती या ठिकाणी हिमतीने तुमच्या समोर बोलते, खरं तर कौतुक आहे. दुसरी आमची भगिनी होती, तिला मी तुम्ही काहीतरी बोला असं म्हणत होतो, तिच्या तोंडातून शब्द निघत नव्हते. ती म्हणे मला बोलता येत नाही, मी बोलू शकणार नाही. वेदना त्याच्या ज्या आहेत त्या आजही तिच्या मनामध्ये, काळजामध्ये घर करून बसल्यात, म्हणून ती बोल बोलू शकत नाही. परंतु तिच्या भावना तुम्ही सर्वजण समजून घेत असाल. आज आपण या ठिकाणी जल्लोष करायला पण आलेलो आहोत. दुसरं महत्वाचं काम आहे, आपण त्या पाकड्यांना दाखवायला सुद्धा आलेलो आहोत. अरे पाकड्या हो, तुम्ही काही जरी केलं ना, हा भारत देश आहे, हा भारत देश आहे. आमचं सैन्य तर फक्त आता तुमचं जे काही लॉन्चिंग तुम्ही करताय, जे ड्रोन उडवताय त्याला तर फटाफट मारताय, परंतु तो एकदा का सैन्य आतमध्ये घुसलं ना तर तुमच्या कुठून बाहेर निघेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. ही ताकद दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
सगळं प्रशासन आपलं काम करतोय, सर्व नागरिक काम करतायत, प्रत्येक जण त्या टीव्ही मध्ये पाहतोय. बांधवांनो, आपण रात्री किती वाजेपर्यंत टीव्ही पाहत असाल? एक वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत, नंतर झोपता ना. आपलं सैन्य मायनस टेम्परेचरमध्ये तिथं लढतंय, काय अवस्था असेल त्यांची थोडं कल्पना करा. ते रात्रभर लढतायत, ते आपल्यासाठी लढतायत, माझ्यासाठी लढतायत, माझ्या कुटुंबासाठी लढतायत.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati SAMBHAJINAGAR.